chota lakshya म्हणजे आगी मऊ आहे भावांनो, आगी मऊ. अहो छोट्या लक्ष्याशी वाकडं म्हणजे नदीवर लाकडं, कारण दुस्तीत दुस्ती आणि मस्तीला थेट पायात घेऊन कुस्ती दावायची रग आहे या पैलवानाकडे. आणि जर त्यात बी chota lakshya आणि motha lakshya ही जोडी गटली तर मग विषयच सोडा, बाकीच्या कुठल्या बी गाडीवाल्याची त्यांच्या ढुंगणाला शिवायची बी टाप नाही. असं मी नाही तर शर्यत क्षेत्रातले भले भले असं मी सांगतात. आता उत्तम भाऊ आटेगावकरांच्या मोठ्या लक्ष्याबद्दल आपण व्हिडिओ बनवलायच, पण आज आपण त्याच्या जोडीदार असणाऱ्या chota lakshya नावाच्या वायदुळाची गोष्ट जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहित आहे आपला vishaych bhari. मंडळी, आज पाहतो आम्ही बाळकृष्ण जाधव यांचा सुंदर, येळगावकरांचा बाजा, काळे अण्णांचा प्रधान अशा कैक बैलांचे जीवन प्रवास बनवलेत. पण लोक म्हणली जोवर तुम्ही छोटा लक्ष्याचा प्रवास दावत नाही तोवर तुम्हाला मानत नाही. आणि मग काय, आम्ही लोकांचे चॅलेंज स्वीकारलं आणि छोट्या लक्ष्याला शेवटी हुडकून काढलाच. तर मंडळी, सध्या chota lakshya हा साताऱ्यातल्या अपशिंगे गावातले नितीन भोसले यांच्याकडे. हो, तेच अपशिंगे गाव जिथं घरटी एक तरी माणूस फौजी आहे. त्याच अपशिंगेमधला Bailgada क्षेत्रातला फौजी म्हणजे ह्यो chota lakshya. आता तो अपशिंगे गावात का आहे ह्यो प्रश्न तुम्हाला पडला असेलच, तसा तो आम्हाला बी पडला. त्यावर छोटा लक्ष्याचे मालक टिल्लू शेठ म्हणले की एक वेळ घरात 10 माणसं सांभाळणं सोपं आहे, पण छोटा लक्ष्याला सांभाळणं कुणा येड्या गाबाळ्याचं काम नाही. आता ते काम जमतं फक्त दिवडच्या बाळू ड्रायव्हरला, नाहीतर अपशिंगेच्या नितीन काकांना. या दोघांनीच chota lakshya काय करत नाही. पण ही दोघं सोडून त्याच्याजवळ कोण गेलं तर तो बैल त्याला पायात घेऊन कोचलणार, निदान शिगाव घेऊन त्याची भिंगरी करणारच म्हणून समजा. तसा chota lakshya म्हणजे अट्टल मारका बैल आहे भावांनो. त्याच्या शेपटापाशी पण तो कोणाला उभं राहून देत नाही. एकदा तर म्हणे बोलोलीच्या मैदानात त्याला डिवासणाऱ्याला मी एका उपटून या गाड्याने तांगाडलं होतं. तेव्हा या अड्ड्यात निस्ता धिंगाणा झाला होता. पण असं असलं तरी chota lakshya हिडीस बैल नाही बरं का. तर प्रेम देणाऱ्याला प्रेम आणि उगाच डिवचाय गेलं तर त्याची जागे विट्टी असा त्याचा स्वभाव आहे. आता अपशिंगीचे नितीन काकांचंच उदाहरण घ्या की, नाही म्हणजे ते त्याला कधी मारत नाहीत ना कधी त्याच्यावर गुराखतात, त्यामुळेच तर तो त्यांना जवळून देतो. एवढंच नाही तर त्यांना काय लागलं बिगलेलं दिसलं तर हंबरून हंबरून फार बेजार होतो. असा आहे chota lakshya. नितीन काकांच्या पोराला बी लक्ष्याशिवाय अजिबात करमत नाही. म्हणूनच दप्तर घरात टाकताच पोरगं लक्ष्याभर खेळायला जातं, पार त्याच्या शिंगाला लोंबकाळतं. पण हत्तीच्या ताकदीचा ह्यो बैल पार मांजरावाणी त्याच्यावर खेळतो. नितीन काका छोट्या लक्ष्याला प्रेमानं तात्या म्हणतात. त्याचा बी एक भारी किस्सा आहे. त्याचं झालं असं होतं की मागे एकदा chota lakshya बराच काळ मुंबईला होता. तेव्हा बऱ्याच काळानं नितीन काका त्याला आणायला तिथं गेलं. तो बैल एखाद्या लहान पोरागत नितीन काकांवर रुसला. सुरुवातीला तर त्यानं काकांना जवळच येऊन दिलं नाही, पण जेव्हा नितीन काकांनी त्याला तात्या म्हणून हाक मारली तेव्हा या अशा दगडागत टणक असणाऱ्या बैलाला पण माया फुटली आणि chota lakshya नितीन काकांच्या गळ्यातच पडला.
तसा chota lakshya Satara असो, पुणे असो, मुंबई असो, जाईल तिथं निमरटून पडलाय. म्हणजे 2008 ते 2011 ह्यो तर या बैलाचा लय मोठा सुवर्णकार राहिलेला होता. chota lakshya आणि motha lakshya या जयगुरूच्या जोडीने मिळून तर अड्ड्यात भल्या भल्या गब्बर सिंगासनी गामटा फोडला होता. पण गेली 7 वर्ष शर्यत नव्हती. तेव्हा बैल नुसता खुरानं मातीव करायचा. शर्यत नव्हती तेव्हा त्याला नुसतं येड्यागत झालं होतं. पण आता परत शर्यत सुरू झाली आणि या वाघानं परत मैदान गाजवायला सुरुवात केली. लोक म्हणली छोट्या लक्ष्याला काय आता जुना फॉर्म गावायच नाही. पण भावांनो, आखाड्यात उतरला नाही म्हणून काय पहिलवान कुस्ती खेळायला इसरत नाही. त्यामुळे ह्यो गडी या सीझनला एखाद्या येड्या बाबळीच्या काट्यागत पळत मैदानामागं मैदान मारतोय. शिरंब्याचं मैदान मारून त्यानं गाडा मालक, चालक आणि बैलासनी छाती टोकपणे सांगितलंय की भावांनो, शेर कभी बुडा नाही होता. आता तुम्ही म्हणाल छोटा लक्ष्याला काहीतरी देवी वरदान असेल म्हणून छान तर तो एवढा न दमता एक नंबरानं मैदान मारतोय. पण तसं काय सुधीक नाही भावांनो, कारण जर आपण छोट्या लक्ष्याच्या शरीर रचनेवर नजर मारली तर ती पूर्ण शर्यत खेळाच्या विरोधात जाणारी आहे. हो, म्हणजे तुम्हीच बघा की ना उंची, ना शिंग, ना लांबडं पाय, एक बी प्लस पॉईंट नाही छोट्या लक्ष्याकडं जो त्याला रेसिंगचा बैल ठरवल. पण कमी उंची असली म्हणून काय झालं, एकदा का झेंडा दिसला की त्याच्याकडे खुनशी न बघत नुसतं टापटप रानू रक्त योगडी. टिल्लू शेडवी म्हणतात का या बैलात असणारा पारा जिंकायची ईर्ष्याच त्याला मैदान मारायला कारणीभूत ठरते. म्हणून शानच उंची नसली तरी ह्यो बैल मैदानात जाऊन पळायला लागला की पार राबरागत ताणतोय. कारण या बैलात अफाट लवचिकता आहे, अक्षय कधी योग गुरुगत. अहो म्हणून तर त्यानं महाराष्ट्रात 175 ज्यादा फायनल मारल्यात. आता त्याच्याबरोबर पायऱ्याला जोडीदार म्हणून motha lakshya, sonarpadyacha sonya, खर्शीचा नंद्या, आप्पा पैलवानचा राजा, न्हावीचा वजीर, राणा ही असले टॉपचे कसलेले गडे असल्यावर ह्यो पट्ट्या कुणाच्या बापाला तरी नमल का? आणि तसाही त्याचा दुसऱ्या कोणाबरोबर पैरा होणं निव्वळ अशक्य आहे मंडळी, कारण उगाच कुणाला बी मोडून ठेवल एवढा अर्धा ढाई अवजार. बरं खाद्य म्हणाल तर गडी लय काय मोठा खोराक घेतो असं बी नाही. हा, पण शेंगदाणा पेंड, मका, उडदाची डाळ, गुळ हे सगळं या गाडाचं आवडतं खायला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी तुम्हाला छोट्या लक्ष्याच्या खुराक आणि चवबद्दल सांगितलं, पण तो नेमका कुठनं टिल्लू शेटच्या दावणीला आला ते सांगितलं नाही. तर भावानं सांगतो. तर गंमत अशी आहे की जेव्हा chota lakshya आदत वयाचा होता तेव्हा तो गौतम भैया काकडे यांच्याकडे होता. पण नंतर दिवडच्या बाहू ड्रायव्हर यांनी त्याला हेरला आणि तिथून मग chota lakshya टिल्लू शेट यांच्याकडे गेला. मुंबईला असला की तो सचिन घरत यांच्याकडे असतो, तर नितीन भोसले आणि त्याच्या कुटुंबातील माणसं हे त्याचा सांभाळ करतात. आता तिकडे मुंबईचं बिनजोड मैदान असू नाहीतर इकडे पुणे सातारा भागातली शर्यत, chota lakshya एखाद्या साऊथ पिक्चरच्या नटागत घोड्याच्या टापेगत टाप टाप आवाज काढत मैदानात एंट्री मारतो आणि त्याच स्टाईलमध्ये बक्षीस बी मारतो. अहो त्यांना आज पावतर पुसेगावचं हिंद केसरी मैदान 2 वेळा मारले, तर कोरेगाव साताऱ्याच्या मान्याच्या मैदानात बी 1 नंबर केलाय.
यंदा त्यानं शिरंब्या पाठोपाठ मानमधल्या भुरकवडीचं मैदान बी गाजवलंय. मागं आळसंच्या मैदानात तर या पट्ट्यानं लय मोठा विक्रमच केला होता. म्हणजे आज बी तिथली माणसं गमतीनं सांगतात की छोटा लक्षानं त्या मैदानात फायनल लाईन गाठून पार निकालाची चिठ्ठी बी घेतली तरी बी बाकीच्या गाड्या काच्या पावतर पोचल्या नव्हत्या. एवढं अंतर या वाघानं मागच्या बैलगाड्यामध्ये टाकलं होतं. अहो या गाड्याचा पॅटर्नच लय वेगळा आहे, म्हणजे कडनं पळणार नाही, मधल्याच फाटीतनं पळणार, असली याची कधीच नाटकं नसतात. त्यामुळेच गाडी पब्लिकच्या अंगाने लागली तरी वशीला लावून गाडीमध्ये आणायचा प्रकार टिल्लू शेट कधीच करत नाही. कारण त्यांना माहितीये कडनं घाला निदान मध्ये घाला, आपला वाघ कुठे बी डरकाळी फोडणारच. अहो म्हणून तर छोट्या लक्षाला पब्लिकच्या बाजूचं किंग म्हणतात. पुसेगावचं मैदान बी त्यानं असंच कडेच्या फाटीतनं पळून मारलं होतं. एवढंच नाही तर या पट्ट्यानं सोनारपाड्याच्या सोन्यासोबत मिळून पंढरी शेठ फडके यांच्या बिंजोडमधल्या अजिंक्य बैलजोडीला बी एकदा पाणी पाजलं होतं. तर मित्रांनो, असा हा यो chota lakshya. कोणी बी त्याला पहिल्यांदा बघितला तर तो अगदी निस्तार रगील काळा कातळ वाटतोय, पण कुणी त्याला प्रेम दिलं तर आतनं तो गडी तेवढाच माणसालेला आहे, त्यांच्या प्रेमाचा भुकेला आहे. तेव्हा मंडळी, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक किंवा शेअरचॅटवर बघत असाल तर तिथे आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.